नमस्कार, महाराष्ट्र अपडेट्स मध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला माऊलींच्या अश्वांची मानवंदना. छत्रपती संभाजीनगर मनपा विद्यार्थिनींचा केंद्रीय शिक्षण मंत्र्यांसोबत संवाद. दहा हजारांची लाच मागणाऱ्या पोलीस नायकाला अटक. आणि इलेक्ट्रॉनिक स्मार्ट इंडियाच्या शेअर्समध्ये अठरा टक्के वाढ. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीतील मानाच्या अश्वांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला मंदिरात येऊन अनोखी मानवंदना दिली आहे. कर्नाटक बेळगाव येथील अंकली गावातून आलेले शितोळे सरकार यांच्या दोन अश्वांनी थेट मंदिराच्या सभामंडपात प्रवेश करून गणरायाला वंदन केलंय. यावेळी मंदिरात ज्ञानोबा माऊली तुकाराम आणि गणपती बाप्पा मोरया च्या जयघोषात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या इंदिरानगर बायजीपुरा शाळेतील इयत्ता नववी मधील विद्यार्थिनी अंजली गायकवाड हिनं शाळेच्या पहिल्याच दिवशी दिल्ली येथील केंद्रीय शिक्षण मंत्री यांच्याशी संवाद साधत रोबोटिक्स प्रकल्पाचं सविस्तर सादरीकरण केलंय. माजी आयुक्त जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या smart school to best school यानुसार विद्यार्थिनींसाठी विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येतात. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये देखील मनपा शाळेचे पथक युरोप खंडातील एस्टोनिया या देशात जाऊन आलं होतं. तेथे रोबोटिक्स प्रकल्पासाठी भारताचं त्यांनी प्रतिनिधित्व केलंय.
मेरा प्रकल्प का, मेरे प्रकल्प का नाम सैपफ्लो सिस्टम. ये प्रकल्प वनस्पतियों के तनों में होने वाली पानी और पोषक द्रव्यों के बहाव को समझने वाली एक प्रणाली बनाने के संबंधी है. ये प्रणाली वनस्पति कितने पानी का उपयोग करती है, ये समझने में मदद करेगी. तो आइए इस प्रकल्प की कार्य प्रणाली देखें. सबसे पहले दो धातु के प्रोब पेड़ के तनों में बिठाए जाते हैं. गरम प्रोब तनों का स्थानिक तापमान गिनता है और दूसरा प्रोब तनों का नैसर्गिक तापमान गिनता है. डेटा संकलन मतलब एक माइक्रो कंट्रोलर जैसे कि आर्डिनो या E S P three two thermocouple या आर टी डी के द्वारा तापमान मापता है. थर्म एस डी कार्ड पर डेटा सेव किया जाता है और डेटा ट्रांसफ़र किया जाता है. तो ये थी इस प्रकल्प की कार्यप्रणाली. अब हम देखेंगे इस.
तडीपारची कारवाई किंवा कुठल्याही प्रकारची प्रतिबंधात्मक कारवाई न करण्याकरता पोलीस नायकानं फिर्यादीला दहा हजार रुपयांची लाच मागितली होती. फिर्यादीनं याची तक्रार भंडारा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली.
तक्रारीच्या अनुषंगानं भंडारा एसबीच्या पथकानं सापळा रचून दोन दिवस पडताळणी केली. यावेळी पवनी पोलीस ठाण्याचे पोलीस नायक अजित वाहने यांनी दहा हजार रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी पोलीस नायक अजित वाहने यांच्या विरोधात पवनी पोलिसात गुन्हा दाखल करीत त्यांना अटक करण्यात आली आहे. आज इलेक्ट्रॉनिक स्मार्ट इंडिया लिमिटेडच्या शेअर्समध्ये आतापर्यंतची सर्वात मोठी वाढ दिसून आली आहे, कारण मंदावलेल्या बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात विक्री होत असताना शेअर अठरा टक्क्यांहून अधिक वाढलाय. या वैविध्यपूर्ण रिटेल कंपनीच्या शेअर्सची किंमत दिवसभरात अठरा पूर्णांक नऊ टक्क्यांनी वाढून प्रति शेअर एकशे अठ्ठावन्न पूर्णांक पंच्याहत्तर रुपये झाली, जी लिस्टिंग नंतरची सर्वात मोठी वाढ आहे. शेअर काही वाढीसह पंधरा पूर्णांक दोन टक्क्यांनी वाढून प्रति शेअर एकशे चोपन्न पूर्णांक नऊ रुपये झालाय. तर दुपारी सव्वा बारा वाजता निफ्टी पन्नास मध्ये शून्य पूर्णांक सतरा टक्के घसरण झाली होती. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ. जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पावसाळा सुरू झालेला असून शहरात डासांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढतंय. धुळेकरांना हे डासांचं प्रमाण त्रस्त करत आहे. अनेक नागरिकांना डेंग्यू, मलेरिया सारखे गंभीर आजारांना देखील सामोरं जावं लागतंय. या संदर्भात अद्यापही धुळे मनपाकडून मात्र शहरात कुठल्याही प्रकारची योजना राबवण्यात आलेली नाही. त्यामुळे मनपाच्या विरोधात धुळे मनसे चांगलीच आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
आज आम्ही अ, महापालिका प्रशासनाला नि- निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदनाचा विषय असा की संपूर्ण धुळे शहरात डासांचा खूप थैमान झालेला आहे. डास इतक्या जलद प्रमाणात आणि इतके वाढलेले आहे की त्यांना त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची उपाययोजना मनपातर्फे के- करण्यात आलेली नाहीये. त्या अनुषंगाने आम्ही आज निवेदनात त्यांना काही गोष्टी सुचवलेल्या आहेत, जसं की मॉस्किटो फॉगिंग झाली, फवारणी झाली, औषधं टाकणे झाले. तर अ, मनपा प्रशासनाशी आम आम्ही अ, चर्चा करताना आम्हाला असं निदर्शनात आलेलं आहे की त्यांनी अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची उपाययोजना केलेली नसून ते उडवाउडवीची उत्तरं देत आहे. आम्ही त्यांना संपूर्ण धुळे मनसेच्या वतीने येत्या सात दिवसाचा अल्टिमेटम दिला आहे. येत्या सात दिवसात त्यांनी याच्यावरती उपाययोजना न केल्यास मनसे धुळे मनसे एकदम तीव्र आंदोलन छेडेल व धुळे आयुक्त धुळे अ, मनपा आयुक्तांचं कार्यालय बंद पाडेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील रहीपुरी शिवारातील बंधाऱ्यातील वाळू मिश्रित गाळ काढण्याचा ठेका सुरू करण्यात यावा या मागणीसाठी परिसरातील ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालय प्रशासनाला निवेदन दिलंय. बंधाऱ्यात मोठ्या प्रमाणावर वाळू मिश्रित गाळ साचल्यामुळे पावसाळ्यातील पाणी टिकत नाही, परिणामी उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होतोय.
मी रईपुरी जो ठेका आहे तो काही लोकांनी तात्पुरता बंद करण्यात निवेदन दिलेलं आहे. तो तो ठेका चालू व्हावा अशी आमची गावकऱ्यांकडनं म्हणजे इच्छा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे ज्या गावकऱ्यांनी कलेक्टरांना निवेदनाद्वारे जे थांबवण्यात ठेका थांबवण्यात दिलेला आहे तर ते एकही गाव हे पंधरा किलोमीटरच्या आतील नाही आहे. एक रईपुरी आहे, भौरगाव वगळता कुठल्याही गावाचा त्या गिरणा धरणाशी संबंध नसल्यामुळे तो ठेका कलेक्टर साहेबांनी तात्काळ चालू करावा अशी आमची गावकऱ्याकडनं आम्ही सांगतोय गावकऱ्यांकडनं. दुसरं म्हणजे आमच्या गाव रईपुरी जे धरण आहे त्या धरणाचं खोलीकरण व्हावं, कारण की आधीचं जे धरण आहे ते पूर्णपणे हे पूर्णपणे पूर्ण क्षमतेनं भरले गेलेलं आहे. त्याच्यावर जे कलेक्टर साहेबांनी जे M I D C Chalisgaon यांनी जी भिंत बांधली तेवढंच पाणी पुरवठा, फक्त तिथं पाणी थांबतो. जर ते जर मोऱ्या वगैरे असं थोडं लिकेज झालं तर ते तात्काळ बंद म्हणजे खाली होऊन जातं पूर्ण धरण. तर ते धरणाची जर खोलीकरण झाली तर जो जुनी जुना जो बंधारा आहे तो पूर्णपणे मोकळा होईल आणि पाणी हे साठेल त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट, आत्तापर्यंत जे एक दोन महिन्यामध्ये जी वाळू काढली गेली त्या वाळू काढण्याने रईपुरीतल्या आजूबाजूच्या परिसरात पूर्णपणे विहिरींना हे पाणी वाढून आलं आहे. त्याच्यामुळे शासनाने हे ठेका त्वरित चालू करावी अशी आमच्या गावकऱ्यांची विनंती.
जळगाव महानगरपालिकेच्या घंटागाडीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे एक ते दीड महिन्यांपासूनचे पगार न झाल्यानं आज या कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केलं होतं. जवळपास एक ते दीड महिन्यांपासून पगार न झाल्यामुळे आमच्यावर उपासमारीची वेळ आली असल्याची भावना या कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली आहे. चारशे ते पाचशे कर्मचाऱ्यांनी आज काम बंद आंदोलन पुकारलं असून त्वरित महानगरपालिकेनं वेतन अदा करावं अशी मागणी या कर्मचाऱ्यांतर्फे करण्यात आली आहे. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा न्यूज अनकट.
स्पीड, थ्रिल, जोश या साऱ्यांचा थरार म्हणजे सुपर क्रॉस रेसिंग. आणि याच सुपर क्रॉस रेसिंगचे सुपर हिरो ईशान लोखंडे लवकरच येत आहेत आपल्या भेटीला न्यूज अनकटच्या क्रीडा विश्वामध्ये.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. अमरावती शहरातील शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी नकळत व्यसनाच्या मार्गावर लागून आरोग्यास धोका निर्माण होतोय. अशांवर आता पोलीस आयुक्त अरविंद चावरिया हे ॲक्शन मोडवर आले असून अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरोधात धडक कारवाईचे आदेश दिलेत. याबाबत शहर गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा रचून लाखो रुपयांचा परदेशी इलेक्ट्रॉनिक सिगारेटचा मुद्देमाल जप्त करून धडक कारवाई केली आहे. या प्रकरणी जय लोहानी याला ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून दोन दुचाकी आणि वेगवेगळ्या कंपनींचे परदेशी इलेक्ट्रॉनिक सिगारेट असा एकूण चार लाख पस्तीस हजाराचा मुद्देमाल जप्त केलाय. धाराशिवच्या उमरगाव तालुक्यातील येनेगूर ग्रामपंचायत कार्यालयाला रस्त्यावर मुरूम टाकण्यासाठी आणि लाईटची व्यवस्था करण्यासाठी गेल्या एक महिन्यांपासून लेखी निवेदन देण्यात आलं होतं. पण वारंवार सांगूनही त्याची कोणतीही दखल न घेतल्यानं होळमजगे प्लॉटिंग व मायनाळे प्लॉटिंग येथील नागरिकांनी ग्रामपंचायत कार्यालयाला टाळे ठोकलेत.
आज गेल्या एक महिन्याभरापासून उमरगी प्लॉटिंग व मानेळे प्लॉटिंग येथे अनेक अडचणी आहेत. उमरगी प्लॉटिंग येथे तर येण्या जाण्यासाठी रस्ता नाही व काही लोकांचं सांडपाणी रस्त्यावरती आलेलं आहे. ग्रामपंचायतला वारंवार विनंती करून देखील गांभीर्य नाही. मागच्या आठवड्यामध्ये सरपंच, सरपंचपती व उपसरपंच व इतर काही ग्रामपंचायतचे जे ग्रामपंचायत चालू आहेत त्यांनी आम्हाला सांगितले की चार दिवसाची वेळ द्या, चार दिवसानंतर आम्ही तुम्हाला खडक टाकू, सगळी व्यवस्था करू. अद्यापही केलेलं नाही. त्यामुळे आज आम्ही अशोक हुलमजगे प्लॉटिंग व मानाळे प्लॉटिंगच्या वतीने आज ग्रामपंचायतीला चावी लावण्यात आलेली आहे.
नाशिकच्या मनमाड शहरातील डमरे कॉलनी परिसरातील व्यावसायिक मुर्तजा अब्दुल हुसेन रस्सीवाला यांच्या घरावर दरोडा टाकून तब्बल एक किलो पंचावन्न ग्रॅम सोनं व काही रोकड रक्कम चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली होती. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आपले कौशल्य वापरत सिने स्टाईलनं सापळा रचून चोरांचा पाठलाग करत तीन चोरट्यांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून चोरी गेलेले एक कोटी पाच लाख चाळीस हजार रुपये किमतीचे एक किलो पंचावन्न ग्रॅम सोनं हस्तगत करण्यात आलंय. या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा न्यूज अनकट.